हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझ्या नवीन मित्राची ओळख करून देणार आहे. माझ्या या मित्राचं नाव आहे शेला आणि माझं नाव आहे शौर्य. तुम्हाला माहिती आहे का, पूर्वीच्या काळात कबुतरांचा संदेश पाठवण्यासाठी यूज होत होता. तर मग मा- आज मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे कबूतर आणि चिम कबूतर आणि मुंगी. एका दिवशी एक मुंगी रस्त्याने जाऊ लागली, तर त्याचा चिखलाने पाय फसला आणि ती पाण्यामध्ये पडली. मग ती मग ओरडू लागली, मदत करा, मदत करा. मग एक झाडावर कबूतर बसून होता. त्या कबूतरने ते बघलं, त्याला चांगलं नाही वाटलं. मग पुन्हा त्याने एक झाडाचं पान तोडलं आणि आहे ना त्या झाडा आणि त्या पाण्यामध्ये टाकलं. आणि मग पुन्हा काय झालं, जे ते मुंगी नव्हती का, त्या लवकर पानावर चालली. आज मग पुन्हा ते कबूतर खाली उतरलं आणि मग त्याने असं चोचेने ते पान इकडं वळलं. मग पुन्हा त्याने काय झालं, ते मुंगी वाचली. मग पुन्हा ते मुंगी गेली thank you म्हणून. मग त्या दोघांची एकदम बेस्ट दोस्ती झाली. मग पुन्हा एका दिवशी त्या कबुतराला कोणतरी बाण मारू लागलं. मग त्या त्या मुंगीच्या मित्राला कोणतरी बाण मारू लागलं. ते मुंगी तिकडून जेवण घेऊन जाऊ लागली आपल्या लेकराला. तर त्यांनी बघलं तर आपलं आपलं जेवण खाली ठेवलं, पळत गेली. त्यांनी बाण सोडूच लागला की त्या पायात चावली. त्याचा हात बाण हलला आणि दुसरीकडे लागला. कबूतर उडून गेला आणि ते मुंगी बी उडून गेली, पळून गेली. आणि मग पुन्हा ते दोघं जण एका जागी मिळले आणि दोघांनी हात घेतला. आपण आजपासून दोघं जण एकदम बेस्ट मित्र राहू. तर मग पुन्हा ते मुंगी वापस आली. मदत केल्याने एकदम छान मित्र होत असतात. समजलं? धन्यवाद.